घरात बघायचं वाकून, ही प्रवृत्ती बंद करा. कारण कसं आहे की शक्यतो कोणाच्या घरात जाणं हे आमच्या संस्कृतीला पटत नाही. परंतु बाळासाहेबांसारख्या दैवताच्या मृत्यूबद्दल तुम्ही शंका व्यक्त करताय. आज डॉक्टरांची पॅनल तिथे होती, सगळे मुंबईतले तज्ज्ञ डॉक्टर तिकडे हजर होते, मोठ्या मोठ्या डॉक्टरांच्या समोर या सगळ्या चाचण्या होतात आणि मृत्यू जाहीर करण्याचा अधिकार हा डॉक्टरांचा असतो. डॉक्टर जोपर्यंत सांगत नाही तोपर्यंत मृत्यू जाहीर होत नाही. आणि म्हणून ज्यावेळेला डॉक्टरांनी सांगितलं त्याच्यानंतर ताबडतोब डॉक्टरांचं पॅनल आणि Shivsena चे नेते बाहेर गेले आणि त्यांनी सांगितलं की बाळासाहेबांचा मृत्यू झालेला आहे. हे खोटं सांगतायत आणि म्हणून आम्ही अब्रुनुकसानीचा दावा आता दाखल करतोय. या अब्रुनुकसानीच्या दाव्यात कोण डॉक्टर आहेत हे डॉक्टर समोर आलेच पाहिजेत. या डॉक्टरांची, कोणत्या डॉक्टरांनी त्याची काय व्हॅलिडिटी आहे, त्या डॉक्टरची त्याला कुठला अधिकार आहे, खरोखर तो डॉक्टर आहे की नाही, या सगळ्या गोष्टींची तपासणी होईल. मी त्यांना कायदेशीर कोर्टात खेचत आहे, कायदेशीर उत्तर त्यांच्याकडनं मागवणार आहे. त्याच्यामध्ये 100% त्यांना माफी मागावीच लागेल. माफी मागितली नाही तर कोर्ट